हा व्हिडिओ खास नाथशेष्ठीनिमित्ताने कुणीतरी ब्राह्मण संत एकनाथ महाराज यांचे घर शोधत शोधत फार लांबून आला होता नाथाच्या दारात आल्यावर त्याचा अवगाक्षी निघून गेला त्याच्या मनात एक आधीरता उत्कटत उत्कटतात दाटून आली होती घरात गेल्यावर नाथ दिसताच त्या ब्राह्मणाने त्याचे पाय धरले हात जोडून तो नाथांना म्हणाला की नाथ बाबा मला भगवंताचं श्रीकृष्णाचं दर्शन काढवा एकनाथ महाराजांना काहीच समजेना हा कोण कुठला ब्राह्मण आपली व वो त्याची ओळख पण नाही ते त्याला मी कोठे राहतो हे पण माहीत नाही माझे घर शोधत शोधत तो आलाय तेवढ्यात तेथे गिरजा देवी म्हणजे नाथाची पत्नी आल्या त्यांनी पण तो ब्राह्मण नाथांना काय म्हणत आहे ते ऐकलं होतं नाथाने त्याला उठवून जवळ घेतले पण तो ब्राह्मण मात्र एकच वाक्य परत परत म्हणत होता नाथ बाबा मला भगवंताचं श्रीकृष्णाचं दर्शन घडवा त्या ब्राह्मणाची नजर घराचा कानाकोपरा शोधत होती नाथाने त्याला मंचावर बसवले स्वतःच्या हाताने त्याचे पाय धुतले तोपर्यंत गिरजा देवीने गुळपाणी आणले ते पाहून त्या ब्राह्मणाचं मन भरून आलं तो पटकन खाली बसून नाथाचे पाय धरून त्यांना म्ह म्हणाला की नाथ बाबा मला पंधरा दिवसापूर्वी दृष्टांत झाला भगवान श्रीकृष्ण माझ्या स्वप्नात आले आणि म्हणाले की मी एकनाथ महाराज यांच्या घरात गेली बारा वर्ष झाली श्रीखंडाच्या रूपात राहत आहे आता माझी तिथून जाण्याची वेळ झाली आहे तुला जर माझे दर्शन घ्यायचे असेल तर तू एकनाथ महाराज यांच्या घरी ये नाथ बाबा मला सांगा ना बारा वर्ष तुमच्या घरात भगवान राहत होते ते कोठे आहेत हे ऐकून गिरजा देवी शुद्ध हरपली नाथ भान विसरले प्रत्यक्षात देव आपल्या घरात गेल्या बारा वर्षापासून पाणी भरत होता आणि आपल्याला त्याची साधी ओळख पण दिली नाही इकडे ह्या ब्राह्मणाच्या स्वप्नात जाऊन पंधरा दिवस अगोदर त्याला सांगितले तो श्रीखंड्या कालच घरी जाऊन येतो असे सांगून निघून गेला होता नाथ खांबाला टेकून हळूहळू खाली बसले गिरजादेवी वाहनावर आल्या मग श्रीखंडाच्या आठवणी मनात येऊ लागल्या ते श्रीखंडाचे साधेपण त्याची प्रत्येक हालचाल शांतपणे आपले काम करणे काल जाताना त्याच मुग्ध हसणं नाताचे डोळे भरून वाहू लागले त्यांनी ध्यान लावले त्यांना समजले की खरोखर प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्ण द्वारकेचा राजा आपल्या घरात पानक्या बनवून गेली बारा वर्ष राहत होता इकडे गिरजादेवीची अवस्था पण काही वेगळीच नव्हती दोघांनीही एकमेकाकडे पाहिलं गिरजा देवी मनात मन मनात मत होत्या की चोर माखन चोर चित्त चोर बारा वर्ष आमच्याजवळ राहिलास पण कळू नाही दिले नाहीस इतक्या वर्षात तू आमच्यावर अपार माया केलीस नाथ खांबाला धरून उठले त्यांनी रांजण पाहिलं त्याला स्पर्श केला असेल खांड्यानं बारा वर्ष खांद्यावरून वाहिलेली कावड कावड पाहिली तिला स्पर्श केला नाताच्या डोळ्यातून पाणी वाहू लागले श्रीखंड्या जिथे जेवायला बसायचा तिथे विश्रांती घ्यायचा नात श्रीखंड्याला स्पर्श जि जिथे जिथे झाला होता तिथे तिथे हाताने स्पर्श करू लागले गिरजादेवींनी तर डोळ्यातील आसरूंनी श्रीखंड्या जिथे बसत असे तिथली जमीन अक्षरशः भिजून काढली कंठ दाटून आला त्यांनी आकाशाकडे बघितले आणि त्या म्हणाल्या की हे भगवंता सगळीकडे तूच आहे डोळ्यात तूच देहात तूच अंतवा तूच आमच्या घरात श्रीखंडाच्या रूपात तू तूच राहत होतास आम्ही तुला एक गरीब साधा पाणख्या समजलो आम्हाला क्षमा कर देवा श्रीकृष्ण पण तू जर खरोखरच श्रीखंडाच्या रूपात आमच्याकडे गेली बारा वर्षे राहत होतास हे खरं असेल तर प्रसाद रूपाने काहीतरी श्रीखंडाची खून दे काय आश्चर्य त्याचबरोबर रांजण दुथडी भरून वाहू लागला जोरात वारा सुटला आणि कोपऱ्यातली श्रीखंडाची काठी त्या वाऱ्याने पडली घुंगर घुंगराचा आवाज झाला त्या काठीला एक भरजरी शेला बांधलेला होता त्या शैल्यातून केशर कस्तोलीचा सुगंध नाथाच्या घरात सगळीकडेच व्यापून उरला तो ब्राह्मण ह्या सगळ्याला साक्षी होता तो आ वासून हे बघत होता भगवान श्रीकृष्णानं त्यांनी त्यांची पण इच्छा पूर्ण केली होती आपल्या सगळ्यांची अवस्था पण तीच असते देव कुणाला कुणाच्या तरी रूपात आपल्याला आप आ आसपास राहत असतो आपली सेवा करत असतो पण आपल्याला मदत करत असतो आणि आपल्याला हे माहीत नसते कळते तेव्हाच जेव्हा ती व्यक्ती निघून जाते जय जय रामकृष्ण हरी मित्रांनो आज नाथषेष्ठी निमित्ताने मी तुमच्यासाठी खास हा व्हिडिओ घेऊन आलो होतो आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद मित्रांनो